तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर हे हात विशाल वारके, हे थोडंसं एक गीत म्हणतील, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. त्यांचं पण चॅनल आहे. कोणतं चॅनल आहे भाऊ तुमचं? हां, जे जे गुणवंत माऊली त्यांचं चॅनलचं नाव आहे. तर सर्वांनी सबस्क्राईब करा. होऊन द्या भाऊ एखादं गाणं.
शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्या न गांजल्याचा दीनदाता होता रे, रंजल्या न गांजल्याचा दीनदाता होता रे. फाटक्याच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्याच्या दुःखाची केली रे कदर. आभाळागत छाया झाली स्वाभिमान दाता रे, रंजल्या न गांजल्याचा
भीम माझा
होता रे.
तर नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक डन करा आवडलं तर.